आताची एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये बांधकामाच्या ठिकाणी साहित्य घेऊन जाणाऱ्या ट्रकचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये मध्य प्रदेशामधील चार मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगरमध्ये भीषण रस्ते अपघातामध्ये चौघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ट्रकमधील सेंटरिंग प्लेट अंगावर पडल्यामुळे चार मजुरांचा मृत्यू झाला आहे. हे सर्व मजूर मध्य प्रदेशमधील असल्याची माहिती समोर आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर मालेगाव महामार्गावर ही घटना घडली आहे. या अपघाताचा तपास पोलिसांकडून सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये बांधकामाच्या ठिकाणी साहित्य घेऊन जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला आहे. ट्रकमधील लोखंडी सेंटरिंग प्लेट अंगावर पडून चार मजुरांचा मृत्यू झाला आहे. मध्य प्रदेशातील खाट विकणारे पाच परप्रांतीय मजूर हे सोमवारी कर्नाटक येथून मध्य प्रदेशकडे जाण्यासाठी लोखंडी प्लेट नेण्यासाठी ट्रकने जात होते. सर्व मजूर ट्रकमध्ये गाढ झोपले होते. यावेळी छत्रपती संभाजीनगर ते मालेगाव महामार्गावरील टुनकीट येथील ढाब्याजवळ चालकाने ब्रेक दाबताच ट्रकमधील सेंटरिंगच्या लोखंडी प्लेटचा ढीग मजुरांच्या अंगावर पडलाय. गाढ झोपेमध्ये असताना ही घटना घडली आहे. अंगावर लोखंडी प्लेट पडल्यामुळे मजुरांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेमुळे मध्य प्रदेशातील चार गरीब मजुरांचा जागीच मृत्यू झालाय. दिवान मानसिंग गार्सिया, विजय कंवरलाल गार्सिया, निर्मूल राजाजी गार्सिया आणि विक्रम मदनजी कछवा अशी मृतांची नावं आहेत. हे सर्व मध्य प्रदेशच्या नीमचा जिल्ह्यातील खडवांदा येथील राहणारे होते. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी हे मजूर कर्नाटकात गेले होते. अपघातामध्ये मृत्यू झालेले चार जण हे गरीब कुटुंबातील असून ते खाट विक विणण्याचा व्यवसाय करत होते.